सुधाबाई पांडुरंग पाटील, राहणार तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग ये आणि कागवर हळदी कुकवाचं कुकवाचं तोराईन ग ये, कुकवाचं तोराईन ग बाळा माझ्याच्या लग्नाला ग ये. आणि इंद्र सभच सभच नारायण ग आणि इंद्र सभच सभच नारायण ग. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग आणि तुळ्या कांबये कांबये चंद्रज्योती ग आणि तुळ्या कांबये कांबये चंद्रज्योती ग. बाळाच्या लग्नाला ग ये लाल बागच बागच गणपती ग आणि लाल बागच बागच गणपती ग. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग हांडी ग्लास ग्लास छत दिला ग, हांडी ग्लास ग्लास छत दिला ग. बाळाच्या लग्नाला ग आणि इंद्र सभचा सभचा देवाला ग आणि इंद्र सभचा सभचा देवाला ग. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग हळदी कुंकवाचं कुंकवाचं तोराईन ग, हळदी कुंकवाचं कुंकवाचं तोराईन ग. बाळाच्या लग्नाला ग आणि इंद्र सभच सभच नारायण ग आणि इंद्र सभच सभच नारायण ग. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग आणि कोण बावायो बावायो दाढीचा ग आणि कोण बावायो बावायो दाढीचा ग. बाळाच्या लग्नाला ग आणि दत्त गुरु ये गुरु यो वाडीच ग आणि दत्त गुरु यो गुरु यो वाडीच ग. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग ये आणि कोण सना सोन्याच्या सोन्याच्या खडावाचा ग आणि कोण सोन्याच्या सोन्याच्या खडावाचा ग. बाळाच्या लग्नाला ग आणि आलसी नात यो नात यो वाडीचा ग आणि आलसी नात यो नात यो वाडीचा ग. लोकाचा आयो इरग, लोकाचा आयो इरग ये आणि मी का टीव्हीला टीव्हीला मांडवा मिडी ग आणि मी का टीव्हीला टीव्हीला मांडवा मिडी ग, टीव्हीला मांडवा मिडी ग. बंधूचा आयो इरग ये आणि सारा मांडव मांडव ताल तुडी ग आणि सारा मांडव मांडव ताल तुडी ग. लोकाचा यो इरग, लोकाचा यो इरग, एका कोण्याला कोण्याला साटई वाग आणि एका कोण्याला कोण्याला साटई वाग. बंधूचा यो इरग, बंधूचा यो इरग, देव खोलीला खोलीला पाटई वाग, देव खोलीला खोलीला पाटई वाग. लोकाचा यो इरग, लोकाचा यो इरग, आणि मी का किरणाला किरणाला वाळवितो ग, आणि मी का किरणाला किरणाला वाळवितो ग. बंधूचा यो इरग, बंधूचा यो इरग, हळदी कुकवात कुकवात लुळवितो ग, हळदी कुकवात कुकवात लुळवितो ग. लोकाचा यो इरग, लोकाचा यो इरग, लोकाचा यो इरग, लोकाचा यो इरग, माग परत परत जायाचा ग, आणि माग परत परत जायाचा ग, परत जायाचा ग. माझ्या बंधूचा यो इरग आणि माझ्या सलगी सलगी रायाचा ग, आणि माझ्या सलगी सलगी रायाचा ग. लोकाच्या याराची ग, लोकाच्या याराची ग, आणि मी का बघितो बघितो गमईत ग, आणि मी का बघितो बघितो गमईत ग, बघितो गमईत ग. माझ्या बंधूच्या याराची ग, आली ट्याकशी ट्याकशी घुमईत ग, आली ट्याकशी ट्याकशी घुमईत ग. मांडवीवाच्या दारी ग, मांडवीवाच्या दारी ग, घोडा नाचतो नाचतो थया थया ग, आणि घोडा नाचतो नाचतो थया थया ग, नाचतो थया थया ग. तान्या तू माझ्या बाळा र, आणि टाक भंडारा भंडारा पड पाया ग, आणि टाक भंडारा भंडारा पड पाया ग. नवरा बघवाली ग, नवरा बघवाली ग, आधी म्हणी ती म्हणी ती दावा दावा ग, आधी म्हणी ती म्हणी ती दावा दावा ग.
म्हणे ती दावा दावा ग आधी हुंड्याची फाडी लावा ग आणि सुटा बुटाचा बुटाचा माझा रावा ग आणि खुर्ची बसला बसला बघा जावा ग आणि खुर्ची बसला बसला बघा जावा ग. नवरी बघू गेलं ग, नवरी बघू गेलं ग ये जावा निघाल्या निघाल्या मोकळ्या ग, जावा निघाल्या निघाल्या मोकळ्या ग, निघाल्या मोकळ्या ग औषधीराच्या शेल्या मंदी ग ये आणि सुन बाळाच्या बाळाच्या साकळ्या ग ये आणि सुन बाळाच्या बाळाच्या साकळ्या ग.